अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा किंवा गटकर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ घ्यावा.
नमस्ते, माझं नाव सूरज आत्माराम पवार, मुक्काम पोस्ट बेलोडे खुर्द, तालुका पाटण, जिल्हा सातारा. माझा व्यवसाय श्री बेलजाई कापड दुकान, तांबेफाटा, साकुर्डी येथे चालू असून मला आपल्या महामंडळाचे संपर्क <clears throat> विभाग प्रमुख गणेश पाटील सर यांच्याकडून मला आपल्या महामंडळाची माहिती मिळाली. त्याचप्रमाणे मी त्यांच्याकडून सल्ला घेऊन आमचे नजदीकची बँक शिवदौलत बँक मल्हारपेठ या ठिकाणी जाऊन मी बँकेशी संबंधित कागदपत्रे देऊन आपल्या महामंडळाच्या ह्याचा मी लाभार्थी झालेलो असून मला महामंडळाकडून 10 लाख रुपये असे मिळाले होते. त्यामध्ये आज अखेरपर्यंत मला 1,52,000चा व्याज परतावा हाही देखील मला मिळाला आहे. महामंडळाच्या वतीने आपण सर्व तरुण मित्र व तरुण मित्रांनी एक उंच झेप घेतलेली आहे. अशाच प्रकारे घेऊया हीच माझी सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती व आपल्या महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री आमदार श्री नरेंद्रजी पाटील साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.